हॅलो.
कोणाचा फोन आला?
लय भारी कृषी केंद्र काय?
हो हो, लय भारी कृषी केंद्र, बोला.
अहो ते आमच्या काय झालं माहिती आहे का, घुशी झाली आहे घराभोवतणी घरात.
बर.
एक तुम्हाला सांगू, एक 50-100 घुशी आहे बघा.
100 घुशीचं टोळका आहे तुमच्याकडं?
टोळकच आहे.
बर, मग त्यांना काय तर काम लावा की.
अहो काम म्हणजे ते काय न सांगताच काम करते ती, काय त्यांना लावायचं आहे काम.
बर, कसलं काम करते तो?
अहो सगळ्या त्या रूममध्ये खालनं डबरी पाडून मुरुम जी काढते त्या बघा, 4-4 फूट खाली ही फरशी गेली आहे.
बर, मग ती पुन्हा फरशी वर कशी घेतली तुम्ही?
अहो ते काय केलं, मुरुम ती पुन्हा काय बाजूचा घुशीनं उकरलेला मुरुम काढला आणि पुन्हा आत भरला.
बर, आणि वर फरशी बसवली?
वर फरशी परत नंतर बसवल्या बघा.
बर बर बर.
हं.
अहो ते ह्याच्यामुळे तर घुशी उकरते त्या पुन्हा. त्याने एवढ्या कष्टानं बाहेर मुरुम काढलेला, पुन्हा तुम्ही मुरुम आत आणून टाकता म्हणजे त्यांना राग येणार का नाही? तुम्ही असं करा, दुसरा मुरुम आणून टाका.
मग काय? बर.
हां, मग दुसरा मुरुम आणून टाकून फरशी उचलून घ्या, मग काय होतंय बघा.
अहो तसं बी एकदा करून बघितलंय, तरी बी काय ना आणि उकरते तीच.
बर. बर बर, मग घुशा मग राव शहाणे झाले जरा म्हणायचं मग.
अहो लय हुशार आहे त्या.
बर, मग आता काय करायचं म्हणणं आहे तुमचं?
त्याला एखादं औषध सांगा कुठलं तर.
बर, कुठलं औषध देऊ तुम्हाला हो?
चांगलं औषध द्या की घुशीचं.
गेल्या वेळेला नेलेलं घुशीचं औषध त्याला काय झालं?
अहो ते नाही, ते खातच नाही ते.
अहो खातच नाही त्या घुशी. कसं झालंय आता, घुशी झाल्या तर शाण्या माणसावानी पण ते पण.
बर बर.
त्या आता आपण कसं आता हाय, आता सध्या आपण 21व्या शतकात.
बर.
जसं आपल्याला पूर्वी खूप वर्षापूर्वी आपल्याला शेपूट होता आणि ते वापर न करता गेल्यामुळं आपला ते शेपूट गायब झाला.
बर. बर.
तसं आता घुशी येड्या राहिल्या नाही त्या. तुम्ही औषध नेऊन टाकलं का ती घुशी काय करते, त्या घुशीचा एक मुकदम आहे. ती मुकदम काय म्हणतोय, बिन कष्टाचं काय दिसलं का खायचं नाही, ते खाल्लं का आपण सगळे मरतोया.
बर.
त्यामुळे ते त्याचं ऐकते ते त्या मुकदमाचं.
बर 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 बर. मग तर काय त्याला इलाज काय मग?
आता त्याला इलाज काय औषधाचा, त्यांना गोड बोलून हे करायला पाहिजे. एक तर ती मुकदमाला तर फोडलं पाहिजे, तुमच्या बाजून केलं पाहिजे.
हां.
<clears throat> नसेल तर मग त्या घुशीला धरून ताणून धरून मारलं पाहिजे.
अहो तसं करून बघितली की गोशी कुठं गावते ते का?
मग कशा घुशी धरत होता तुम्ही?
अहो औषधच ठेवून बघत होतो आम्ही.
बर.
औषध ठेवून बघितलं, सगळं करून बघितलं, मग ते काही औषध बी खाल्लं नाही आणि काहीच खाल्लं नाही.
मग ते घुशीनं भोकं पडलेलं, त्या भोकात हात घालून बघितलं नाही का तुम्ही?
अहो बोकात हात गाठला तर का नाही, बोकात ना ती घुशी आत जाते ते हात गाठल्यावर, आणि हात काढला का बाहेर येते त्या.
हां. बर.
मग त्याला काय करायचं?
आता अवघडच झालं की राव मग.
लय अवघड झालंय ना.
मग असं करा की घुशीच्या वेळात संध्याकाळी संध्याकाळ झाली, 11-12 वाजल्या का त्यांची एक मीटिंग असत्या.
हां. हं. बर.
ते मुकदम काय करतंय, सगळ्याला वाटून काम देत असतंय.
बर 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 बर.
आणि वाटून काम दिल्यावर काय होतंय, ते रातभर कामं करते परत.
हां.
मग ते कोण सांगतोय मुकदम गाईड कोण करतंय त्या घुशी, 99 घुशीला कोण गाईड करतंय, त्या मुकदमाला धरा तुम्ही.
बर बर बर. हां. हां.
आता घुशीच्या बिळकात जायचं, हळूहळू हळू सरकत जायचं, त्यांची जिथं मीटिंग चालू आहे तिथं जायचं आणि त्याचं मुंडकं पिरगळायचं.
बर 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 बर. बर.
हां, ऐकला ठीक, नसेल तर मुंडकं पिरगळून आपला सगळा प्रॉब्लेम सुटणार नाही.
बर.
त्यापेक्षा त्याला चार पैसे द्या, नसेल तर एका दाण्याचं पोतं द्या.
बर बर मग ते
आणि त्यांना तुमच्या बाजून करून घ्या आणि त्याला सांगा की मी ठेवलेलं औषध तेवढं त्यांना खावा म्हणून सांगा.
मग त्याला कसं फोडायचं? त्याला काय तुम्ही आता म्हणताय पैसे द्या, नाही काय धान्य द्या, ज्वारी द्या, हे द्या.
अहो आता ते तुमच्या हिशोबाने फोडायचं, आता मला सांगताय कसे कसे फोडायचे. आता माणूस का आता मतदान, तुम्ही मतदान मागताना कसं माणसं फोडता सांगा बरं.
अहो पण का अहो बरोबर आहे की ते वेगळं झालं, पण ह्या गुशिया बुळकात बोकात जायचं कसं?
आता मी कसं सांगू तुम्हाला, हळू जावा घे हो. मग काय मी येऊन जाऊ का त्या भोकात सांगा बरं बघू.
अहो अहो एवढा 100-125 किलोचा माणूस त्या गुशिया बोकात जाईल का?
मग आता असं करा, जेसीबी लावा आणि घर पाडा. काय राव बोलताय तुम्ही, घर पाडून चालतं का सांगा बरं बघू.
मग दुसरा हिला सांगा की एखादा.
आता दुसरा इलाज आता कुठला सांगू तुम्हाला, असं करा की मग एक शेवटचा पर्याय करताय का?
हा. काय हो?
माझ्याकडे एक 7, 8, 10 साप आहेत बघा.
कसला आहे? साप?
हां, गारुड्याकडे आणले तुम्ही. हा, ती साप नेऊन घरी ठेवायचं आणि संध्याकाळ झाली का त्या भोकातनी साप सोडायचं.
बर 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 बर. हा. हा. बोकात साप सोडायचा आपण.
हा.
ही पर्याय तुम्ही कुठनं सांगितलं? साप पाळायचं
अहो एक घुस सुद्धा ठेवत नाही साप. घुशी घुशी पिली अंडी काय पाक खाऊन टाकते.
आणि ती साप धरायचं कसं, नेऊन सोडायचं कसं हो?
अहो त्या ह्याच्यात असते, सापाला शिकवलेलं आहे हो. तुम्ही आता सापाचं झाकण उघडलं त्या करंडीचं का ते साप निघून घुशी बिळाकडे जातो या.
बर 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 बर.
आणि ते करंडीचं टोपण उघडलं येऊन आपोआप बसतो या.
अहो ती घरात आणायचं ठेवायचं म्हणताय, ती चावलं केलं त्याच्यापेक्षा गुशाच राहू दे की मारायच्या.
मग मला काय विचारताय? मग जेसीबी लावून घर का पाडणार, माझ्या बाजू काय जातोय? मग तुम्हाला सांगतोय ते पर्याय तुम्ही करत नाही.
अहो पर्याय म्हणजे असला पर्याय सांगतील का तुम्ही?
मग आता अहो तुम्हाला औषध ठेवा म्हटलेलं चाल येत नाही, खात नाही त्या म्हणताय.
माणसं माणसं मारायचा, घुशी मारायची ते आपल्याला, माणसं नाही माराय.
पुन्हा तुम्ही त्याला काय अजून काय दुसरं म्हणलो तुम्ही, तुम्हाला घुशी बिळका जाऊन मुकदमाला फोडून तुमच्या बाजून करा म्हणलं तुम्हाला जमत नाही. साप पाळा घुशी मारते म्हटलं तुम्हाला ती जुळत नाही. मग आता आम्ही काय करायचं सांगा बरं बघू.
अहो ही साप पाळायचं आणि त्या घुशी मारायच्या साप धरून आपण, आणि त्याच्यापेक्षा राहू दे की ते आपण मेल म्हणजे काय करायचं, माणसं मारायची आहे ते.
हां, आणि तुम्हाला जेसीबी लावून घर पाडणं होत नसलं, साप तुमच्या अंगावर चढवा आणि तोंडावर चावू द्या आणि मारा. ठेवा पण रॉंग नंबर लावलाय, Wrong numbar लावलाय, ठेवा.
ठेवा ठेवा ठेवा. मग पहिलं बोलायचं नाही का?
हा.
काय तुम्हाला अक्कल बिक्कल काय आहे का नाही? टाइम आमचं घालवता.
ए बाबा तुला अक्कल तू तुझ्या घरी ठेव, मला नको किलोवर एक जा.
आम्ही ते घुशे बोका सांगतोय तर तुम्ही तिसरंच लावत बसलाय. साप पाळा, ही पाळा, ती पाळा.
अक्कल किलोवरला त्या जा ठेव जा, जा.
अक्कल नाही बिलकुल काढी दुकान टाक.
हा.